मी रवींद्र मस्के, आपण पाहता Grahak Raja news चॅनल. विषय तुमचा, माईक आमचा. या विषयावरती आज आपण बुद्धविहार बौद्धांचं जे प्रेरणास्थान आहे त्या विषयासंदर्भात आपण भेट घेणार आहोत वंचित बहुजन आघाडीचे राजेंद्र पातोडे साहेबांची. सर, जय भीम.
जय भीम. काय सांगता तुम्ही, बौद्ध विहाराचं जे आंदोलन चालू आहे त्याबद्दल काय काय सांगू?
बौद्धविहाराचं आंदोलन जे आहे ते आंदोलन तिथल्या काँग्रेसमुळे आहे आणि भाजपमुळे आहे. गेली अनेक वर्ष काँग्रेस जी आहे ती देशाच्या सत्तेमध्ये होती आणि हा 1949चा जो बुद्धविहाराच्या संदर्भातला कायदा केलेला आहे महाबोधी विहाराचा, तो कायदा देशाचं घटनेचं लागू होण्यापूर्वीचा आहे. म्हणजे 26 जानेवारी 1950 ला घटना लागू झाली आणि त्यापूर्वीचा कायदा आहे. ऍक्च्युली हा कायदा देशात अस्तित्वात येऊ शकत नाही आणि तरी सुद्धा तो कायदा यासाठी अस्तित्वात आणला जातोय की काँग्रेसला बौद्धांना अधिकार द्यायचे नव्हते आणि आताही द्यायचे नाहीत, म्हणून त्यांचे 10 पंतप्रधान असताना आणि 19 मुख्यमंत्री बिहारमध्ये झालेले असताना त्यांनी हा कायदा बदलला नाही. उलट मनमोहन सिंगाच्या काळामध्ये काँग्रेसने हा कायदा केला की देश स्वतंत्र होताना 15 ऑगस्ट 1947 साली जे धार्मिक स्थळ आहेत ते ज्या परिस्थितीमध्ये असतील ते त्याच परिस्थितीमध्ये राहतील, असा संविधानिक बदल जो आहे तो देशात झालेला आहे. आणि त्यामुळे आपल्याला पाहायचं तर कुठल्याही कोर्टामध्ये त्याची सुनावणी होत नाही. त्याला काँग्रेस कारणीभूत आहे. काँग्रेसने हा बदल जर घटनेमध्ये केला नसता तर बौद्धगयेचं व्यवस्थापन बदललं असतं, बोधगया हे बौद्धांच्या ताब्यात आली असती. आणि पुन्हा एकदा म्हणजे धम्मपाल अनागारिक जेव्हा या देशामध्ये आले होते 1800व्या दशकामध्ये, त्यांनी पहिल्यांदा आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर 91 मध्ये भंते सुरेश ससई जे आहेत त्यांनी हे आंदोलन केलं होतं आणि आता आकाश लामा आणि त्यांचे सगळे सहकारी मिळून बोधगयेचं आंदोलन करतायत. रामदास आठवले जे केंद्राच्या सत्तेमध्ये आहेत त्यांनी हे बिल जे आहे ते संसदेमध्ये मांडण्याची गरज असताना ते बिहारच्या मुख्यमंत्र्याला जाऊन निवेदन देत आहेत. म्हणजे आपल्या नेत्यांना जर हे माहिती नसेल की ते कोणाच्या संदर्भातला निर्णय घेत आहेत, कोणाला मागण्या करतायत, तर हा प्रश्न सुटत नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या बरोबर आंदोलनं केलेली आहेत, मोर्चे काढलेले आहेत. त्यानंतर पुढचा दौरा जो आहे बाळासाहेब आंबेडकर बोधगयेला जाणार आहेत. 14 एप्रिलच्या आधी ते जाऊन तिथल्या त्या बौद्ध भिक्षू जे याचं नेतृत्व करतायत त्यांना भेटणार आहेत. आणि त्यानंतर सेकंड फेज जो आहे तो महाराष्ट्रामधल्या आंदोलनाचा आणि देशाच्या आंदोलनाचा सुरू केला जाणार आहे. हा कायदा बदलायचा असेल तर तो बिहार सरकार बदलू शकत नाही, कारण बिहारमध्ये ज्या पद्धतीचा तो कायदा होता तो एक सर्क्युलर होता 1949चा, ते सर्क्युलर आता अस्तित्वात नाही. परंतु मनमोहन सिंगांनी त्यांच्या काँग्रेसच्या काळामध्ये जो धार्मिक स्थळांच्या बाबत केलेला कायदा आहे, घटना दुरुस्ती आहे, ती असल्यामुळे बिहारचं व्यवस्थापन बदलत नाही. आणि म्हणून ही दुरुस्ती घटनेमध्ये होण्यासाठी महाराष्ट्रभर आणि देशभर आंदोलनं केली जाणार आहेत. त्यात बाळासाहेबांचा पुढाकार घेऊन आणि भीमरावसाहेब आंबेडकर सुद्धा त्यात पुढाकार घेऊन या सगळ्या आंदोलनाचं नेतृत्व करणार आहे.
तर धन्यवाद. आपण ऐकलं की महाबोधी बुद्ध विहाराबद्दल याप्रमाणे केंद्र सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत हा कायदा बदलू शकत नाही, अशी परिस्थिती असताना प्रकाश आंबेडकर साहेबांनी या आंदोलनात सुद्धा सक्रिय सहभाग घेतला आणि ते आता देशभरा पातळीवरती आपलं आंदोलन घेणार आहेत. धन्यवाद. सर, अजून.